जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मन हेची राम जनी मेघश्याम, देही आत्मा राम पाहे डोळा, पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे, वाचेसी असावे राम नाम. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांना नतमस्तक होऊन वंदन करते. तुम्हा सर्व श्रोत्यांना मनापासून अभिवादन करते आणि आत्मारामाच्या ब्रह्मनिरूपण समासातल्या पुढच्या ओव्यांना प्रारंभ करते. आपण मागच्या वेळेला बघितलं होतं की ते माया तोडिता अधिक जडे, म्हणून धरती ते वेडे, धरिता सोडिता ना तुडे, असं त्यांनी म्हण. हे धरणं आणि सोडणं, मायेला घट्ट पकडून ठेवायचं किंवा मायेचा त्याग करायचा, हे दोन्ही एकाच जाणीवेवर आधारलेलं आहे. एकाच जाणीवेवर आधारलेलं आहे म्हणजे माझं मलाच ठरवायचं आहे की मी सोडायचं आहे का धरायचं आहे, आणि धरली असली तर सोडायची कशी, किंवा तिचा त्याग कसा करायचा, तिला ती गळून कशी पडली पाहिजे, अशा गोष्टी आपलंच आपल्याला ठरवायच्या असतात. त्या माझ्याच मीच्या जाणीवेवर अवलंबून आहे. आपल्याला त्याचं दडपण घेऊन उपयोगी नाही. दडपण घेतलं की मग घोटाळा होतो. हे दडपण नको. म्हणजे कुठलं, मला तिचा त्याग करायचा आहे, मला तिचा त्याग करायचा आहे, हे दडपणही नको. आणि मी तिच्यात गुंतत चाललो आहे, मी तिच्यात गुंतत चाललो आहे, हे दडपणही नको. गुंतत चाललं आहे हेही दडपण नको आणि त्याग करायचं आहे हेही दडपण नको. मेक it simple आणि सहजतेने हे करायचं आहे.
हे सहजतेने करणं, हे विचारांच्या जोरावर करणं, कार्याकरणी तर करायचंच आहे, पण तसं कार्य त्या पद्धतीने करायचं असलं तरी पण कार्यापेक्षा ते मनातून विचाराने करणं जास्त श्रेष्ठ आहे. आणि यासाठी त्यांनी आपल्याला मायेच्या बाबतीत सारीपाटाचं उदाहरण दिलं होतं, ते आपण बघितलं. तिथे मी माझे ह्या मालकी हक्क सोडता आला की हे सगळं जमतं, पण सारीपाटामध्ये आम्ही मालकी हक्क सोडतच नाही. आणि मग ती सोंगटी मेली किंवा जिंकली की आनंद किंवा दुःख आम्हाला होतं, अनुकूल प्रतिकूल जसं असेल त्याप्रमाणे. संसारातही तसंच आहे. त्यामुळे हे मी माझंच ममत्व सोडायला हळूहळू शिकलं, सहजपणे ते जमायला लागलं की आपोआपच माया सहजपणे दूर करता येते. त्याच्यासाठी फार दडपण घ्यायची गरज नाही. मग हे सगळं सांगण्यासाठी समर्थ आणखीन एक उदाहरण देतात. ते म्हणतात, जैसे चक्रव्यूहीचे उगवणे, बाहेर येऊनी आत जाणे, का भीतरी जाऊन येणे, अकस्मात बाहेरी श्रीराम. का त्या कौकडियाच्या कडिया गुंतु गुंतोनी उगवाव्या, तैसे जाण हे माया गुंतोनी उगवावी श्रीराम. जैसे चक्रव्यूहीचे उगवणे. महाभारतामध्ये आपल्याला चक्रव्यूह माहिती आहे. महाभारतामध्ये आचार्य द्रोणांनी चक्रव्यूह रचला होता. अभिमन्यूला आत कसं शिरायचं हे माहिती होतं, पण बाहेर कसं यायचं हे ज्ञान नव्हतं. चक्रव्यूहाचा भेद करताना ज्याप्रमाणे चक्राकार फिरावं लागतं, तसंच या मायेच्या चक्रव्यूहातून सुटण्यासाठी मायेच्या आतच राहून माईक साधनांनीच मायेची निवृत्ती करावी लागते. त्यासाठी श्रद्धा, गुरुकृपा आणि भक्तियुक्त ज्ञानाची आवश्यकता आहे. भक्तीचा ओलावा पाहिजेच, पण ज्ञानपूर्ण भक्ती पाहिजे. मायेने निर्माण केलेल्या प्रपंचात शिरून त्यातून युक्तीने बाहेर पडावं लागतं. प्रपंचाचा सुद्धा हा चक्रव्यूहच आहे. या प्रपंचाच्या चक्रव्यूहामध्ये षड्रिपू ठाण मांडून जागोजागी बसलेली आहेत. त्यांचा निपात करून मनुष्याला युक्तीने आपली सुटका करून घ्यावी लागते. आणि ती कशी ते सांगण्यासाठी जादूगाराचं उदाहरण दिलेलं आहे. तो कड्यांचे खेळ खेळतो. एकात एक, एकात एक, एकात एक कड्या गुंतवून अशी ल चेन त्याची तयार करतो. बरं, त्या दाखवतो आपल्याला ती घट्ट चेन झालेली जी आहे एकात एक अडकलेल्या, त्या ओढून ओढून मोकळ्या हो कशा आपल्याला काढता येत नाहीत हेही तो सांगतो.
म्हणून मुद्दामून काही करायचं नाही माया सोडवण्यासाठी. ओढून ओढून बघितलं तर त्या मोकळ्या होत नाहीत. पण तो काय करतो ते माहिती नाही. पुन्हा त्या कड्या एकमेकात एकमेकात उलट सुलट उलट सुलट अशा गुंतवतो आणि बघतो तर सगळ्या कड्या मोकळ्या होतात. कड्यांच्या गुंत्यामधून कड्या एकमेकात गुंतवूनच बाहेर पडावं लागतं. त्याप्रमाणे मायेतून सुटण्यासाठी माया ही आपलीच कल्पना आहे हे विवेकाने विचाराने समजून घेऊन बाहेर पडावं लागतं. म्हणून विचारप्रधान अशी ही साधना आहे. विचारप्रधान, विचारांनी तीच करायची आहे. आचार तर आहेच त्याच्यामध्ये महत्त्वाचा, पण विचारही त्यापेक्षा महत्त्वाचा आहे, त्याचं अधिष्ठान हवं. कसं आहे, मला अंधारामध्ये एक झाडाचा बुंधा तोडलेला होता, म्हणजे झाड तोडलेलं होतं आणि बुंधा असा फक्त राहिलेला होता. रात्री इतका अंधार झाला आणि मला असं वाटायला लागलं चोर तिथं बसलेला आहे, पांग डोक्यावर घोंगडी वगैरे घेऊन असा काहीतरी तो चोर तिथे बसलेला आहे. आकार त्याचा त्या बुंध्याचा माणसासारखा वाटतोय. सर्वजण मला सांगतायत, अगं आम्ही दिवसभर बघतोय ते झाड आहे, माणूस नाही. वारंवार मला समजावून सांगतात. पण मी माझ्या कल्पनेशी घट्ट बांधून आहे की तो चोरच आहे. मी जोपर्यंत या कल्पनेतून बाहेर पडत नाही तोपर्यंत मला तो चोरच वाटणार. अगदी शंभर लोकांनी पटवून दिलं तरीसुद्धा माझ्या कल्पनेला मी घट्ट धरून ठेवलंय, ती कल्पना मला सोडायला हवी. माझाच मला विवेकाने विचार करायला हवा, तेव्हा मी या भ्रमातून बाहेर पडीन. तसंच माया आहे. मन हेची माया असं समर्थ म्हणतात. ते मन बंधनात टाकणारं पण आहे आणि बंधनातून मोकळं करणारं पण आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयो. ते मनुष्याला मायेच्या भ्रमातही अडकवतं आणि भ्रमरूप कल्पनेतून बाहेरही काढतं. समर्थ म्हणतात, माया झाडिता कैसी झाडावी, तोडून कैसी टाकावी, येथे विचारे पहावी, नाथिलीच हे श्रीराम. बहु नाटकी हे माया, मी पणे न जाये विलया, विवेके पाहता देहिया, ठावोच नाही श्रीराम.
मीपणाच्या अस्तित्वामध्ये मी, माझं, मला, माझ्यासाठी, मी करते, या सगळ्या माझ्या मीपणाच्या अस्तित्वामुळे मायेचा संग सुटता सुटत नाही. पाण्याच्या भोऱ्यामध्ये अडकलेली वस्तू जशी गरगर गरगर फिरतच राहते, अहो तिला बाहेर निघताच येत नाही, तसं मीपणाच्या भोऱ्यात अडकलेल्या उपासकाला मायेतून बाहेर पडता येत नाही. माया म्हणजे सृष्टी, तिला मिथ्या म्हणतात कारण ती डोळ्यांना दिसते, ती आहे असं म्हणणं ती आपल्याला प्राप्त करून देते, पण परब्रह्म सत्य आहे, ते अज्ञानामुळे आम्हाला अनुभवता येत नाही. आणि समर्थ दासबोधात सांगतात, सत्य असोनी अच्छा दिले, सत्य असोनी अच्छा दिले, मिथ्या असोनी सत्य झाले, ऐसे हे विपरीत वर्तले, देखत देखता श्रीराम. सातव्या दशकात म्हणतात. असं हे मायेचं स्वरूप आहे, जे खरं म्हणजे मिथ्या आहे, भ्रमरूप आहे, पण अज्ञानामुळे आम्हाला तेच सत्य वाटतंय आणि जे खरंच सत्य आहे ते आम्हाला जाणवत नाही, काही त्याची कुठे क्षणभरही जाणीव होत नाही, जाणवत नाही, मानवत नाही, समजत नाही, उमजत नाही, ते मात्र खरं आहे असं म्हणायला लागतं. असं हे मायेचं स्वरूप आहे. मला खूप लांब मृगजळ दिसतं. मी म्हणते राजस्थानात वगैरे जाताना सरळ टार रोड असतात आणि त्याच्यावर लांब जर उन्हातनं आपण चाललेलो असू बसमधनं, तर आपल्याला लांब असं व्यवस्थित मृगजळ दिसतं. आता मृगजळ दिसल्यावर मी म्हणते वा वा, इथे केवढं पाणी आहे. आणि विचार करायला सुरुवात करते, राजस्थानात राहायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला शेती करायला हरकत नाही. याला हॉर्स पॉवर कितीचं इंजिन लावावं बरं, म्हणजे शेताला पाणी देता येईल, शेताला पाणी देईन, पीक काढीन, असं सगळं मी मनोरथ रचायला सुरुवात करते. जसं मी मायेमध्ये असताना ही मिथ्या माया जी आहे, ही सृष्टी आहे, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे बेत करत असते, तसे मी बेत करते. आणि जेव्हा मी जवळ जाते तिथे, तेव्हा माझ्या लक्षात येतं हे मृगजळ आहे. अरे च्या, मी तर ह्याला खरंच पाणी समजत होते. पण मग मला जेव्हा कळतं की हे सगळं मृगजळ आहे, त्यावेळेला मी तो सगळा विचारच सोडून देते. म्हणजे मृगजळ नष्ट झालं पाहिजे असा मी विचार करते का? नाही. मृगजळ तसंच दिसणार आहे सगळ्यांना, पण आपोआप मृगजळाचं पाणी खरं नाही हे मला समजतं, माझ्या विचारांना समजतं आणि त्या विचारांवर मी दृढ होते. माया सत्य नसून भ्रम आहे हे एकदा समजलं की ती आपोआप नाहीशी होते.
<coughs> वर्म हेची माया माईक, याचा करावा विवेक, विवेके केलिया अनेक, एकी मुरे श्रीराम. एकी अनेक आटले, एकपण अनेकासवे गेले, उपरी जे निस्संग उरले, तेची तुझे स्वरूप श्रीराम. तुझे स्वरूप तुजची न कळे, ते जयाच्या साधने आकळे, ते साधन ऐक सोहळे, भोगसी स्वानंदाचे श्रीराम. वर्म हेची एक माया माईक, माया माईक आहे, मिथ्या आहे असा विवेक करायला शिका. आत्मानात्म विवेक, सारासार विवेक हे करायला शिकलं पाहिजे. मग काय होतं, एकी अनेक आटले, एकपण अनेका सवे गेले. जी ही विविधतेने माया आपल्याला दिसते, विविध दृश्य दिसत आहेत, त्या वस्तूमागचं तत्व लक्षात आलं की ते तत्व आपल्याला एकत्वानेच भासते. कारण आत्ता आम्हाला नामरूपात्मक माया ती सगळीकडे दिसते, वेगवेगळ्या ठिकाणी दिसते. ती एकनाथ महाराजांना नव्हती दिसत. कारण एकनाथ महाराज तुपाची वाटी घेऊन कुत्र्याच्या मागे धावतात आणि कुत्रा तोंडात पोळी घेऊन पुढे धावतोय. महाराज तुपाची वाटी घेऊन मागे, कारण त्याच्यात त्यांना पांडुरंग दिसत होता. त्या कुत्र्याच्या मागचं तत्व त्यांना दिसत होतं आणि ते म्हणतात, अरे पांडुरंगा, अरे नुसती कोरडी पोळी खाऊ नको रे, आम्हाला कुत्रा तो कुत्राच दिसतो, त्यांना मात्र कुत्रा पांडुरंगात दिसतोय. म्हणजे त्या कुत्र्याचं रूप हे नामरूप बाहेरचं आहे, मायेचं आहे, त्यातलं तत्व महत्त्वाचं आहे, हे त्यांना विचारांती समजलेलं आहे. दोन्ही मूळ तंतू एकच आहे. ते म्हणजे म्हणजे जे ते धावतायत त्या एकनाथांच्या हृदयातही तेच आहे, तेच तत्व आहे, तोच अंतरात्मा आहे, तेच आत्माराम आहेत आणि तेच आत्मतत्व आहे. तोच कुत्र्याच्या मध्ये आहे. म्हणून ते दोन्ही एकरूप झालेले आहेत. कारण ही भक्ती त्यांची विचारांवर आधारित ज्ञानाधिष्ठित आहे. त्यामुळे इथे ज्या क्षणी ही जाणीव होते तेव्हा तिथे तो एक राहतच नाही. कारण एक म्हणायला सुद्धा एकम एव अद्वितीय असं आम्ही म्हणतो, तो एकही तिथे राहत नाही. कारण एक म्हणायला दोनची जाणीव असावी लागते. मी जेव्हा म्हणते माझा पहिला नंबर आला होता, त्या दुसरं दोघं तिघं कोणतरी तीन दोन कोणतरी तर असतीलच ना, तेव्हा पहिला नंबर येईल. म्हणजे त्या एकममध्ये सुद्धा दोनची जाणीव आहे.
तिथे एकाला अस्तित्वच राहत नाही. दोनची जाणीव जिथे नाही तिथे एकाला अस्तित्व राहत नाही, कारण एकाला सापेक्षतेने दोनची जाणीव आहे. एकम एव अद्वितीयम असंच आपण म्हणतो, दोन नाही एकच. एकोहम बहुस्याम म्हणजे बहु व्हावंसं वाटतं, म्हणजे एकापेक्षा जास्त व्हावंसं वाटतं, म्हणजे ह्या एकामध्येच खरं म्हणजे दुसरी जाणीव लपलेली आहे, दोनची जाणीव लपलेली आहे. ही सापेक्षता आहे. म्हणजे एकाचा जन्मच मुळी दोन या कल्पनेतून झालेला आहे. अनेकांचा विलय एकपणात गेला, पण तो एकपणातही शुद्ध सबलत्व आहे. एकोहम बहुस्याम, त्या स्पंदनात शुद्ध सबल शबलत्व आहे. हे एकपण सुद्धा जेव्हा नष्ट होते तेव्हा जे उरते ते तुझे निस्संग आत्मस्वरूप. एकटा आहे असं वाटतं का? तर तिथे वाटतं एकटा कुठे, मीच सगळीकडे पसरलेलो आहे, दुसरं कोणी नाहीच आहे. असं जेव्हा भावना निर्माण होते, मीच एक, एकम एकम एव अद्वितीय नाही, दुसरा नाहीच आहे, इथे शबलत्व आहे, ते शबलत्व पण नाही. हे ज्या वेळेला ते एकत्वसुद्धा नष्ट होतं तेव्हा निस्संगत्व, ते आत्मरूप सत्य आहे, ते महत्त्वाचं आहे. भ्रम, भ्रांती, अज्ञान नष्ट होण्याकरता अंतरंगातील साधनांचा उपाय करावा लागतो. आपली शुद्ध जाणीव स्वयंप्रकाशी आत्म्याच्या सन्निध स्थिर करणं म्हणजे अंतरंग उपासना. स्वयंप्रकाशी जाणीव, शुद्ध स्वरूपातली जाणीव ती आत्म्याच्या ठिकाणी स्थिर करायची सोपं नाही, कष्टसाध्य आहे. ही साधना केल्याशिवाय आपल्याला आत्मज्ञान हो होणंच अवघड आहे. यालाच अंतरात्म्याची उपासना असं म्हटलं जातं. आता ही अंतरात्म्याची उपासना, आम्ही बहिरंग उपासना करतो, बहिरंग साधना करतो, कायिक वाचिक असते, ती आपण करू शकतो. कारण आम्हाला कोणीतरी सांगितलेलं असतं दोन माळा करत जा, एकादशीचा उपास करत जा, अमकं अमकं विष्णूचं म्हणा, कृष्णाचं म्हणा, रामाचं म्हणा, दर्शन घेत जा मंदिरात जाऊन. हे सांगितलेलं आम्हाला जमतं, कारण आम्हाला क्रिया करणं सोपं वाटतं. पण अंतरंग साधना ही वैचारिक आहे, मानसिक आहे, आणि ही जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत पुढची प्रगती होत नाही. आद्य शंकराचार्यांनी, म्हणजे अद्वैत तत्त्वज्ञानाची प्रतिष्ठापना करणारे आद्य शंकराचार्य म्हणतात, वस्तुसिद्धिर्विचारेण न कश्चित कर्मकोटिभिः. अंतर्मुख साधना ही वैचारिक आहे, ती अनेक कोट्यावधी कर्म करून सुद्धा आपल्याला ते ची वस्तू प्राप्त होत नाही. ती अंतर्गत साग साधनेनी, अंतर्मुख साधनेनी, वैचारिक साधनेनी आपल्याला प्राप्त होते. कोट्यावधी कर्म केली तर त्यांनी फक्त कर्मनी, त्या कर्मानी चित्तशुद्धी होते. चित्तस्य शुद्धये कर्म नतु वस्तू उपलब्धये, हे स्पष्ट निर्णय आहे. म्हणजे इथे त्यांनी सांगितलं चित्ताची शुद्धी करण्याकरता तप बिप हे आपण सगळ्या जे म्हणतो ना, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, सत्य, तप, यथार्थ ज्ञान, ब्रह्मचर्य वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी चित्तशुद्धी करतायत, त्याचीही साधनं आहेत. प्रत्यक्ष अंतरात्म्याच्या साठी नाही. त्याचं ज्ञान व्हायचं असेल तर ते व्हायला अंतरंग साधनाच करावी लागते, जी वैचारिक साधना म्हणून, वैचारिक उपासना म्हणून प्रसिद्ध आहे. शंकराचार्यांनी हे नाव दिलेलं आहे. असो, मुंडक उपनिषदात सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे, सत्येन लभ्यस तपसा ह्येष आत्म्या सम्यक ज्ञानेन ब्रह्मचर्येण नित्यम. सत्य, तप, यथार्थ ज्ञान, ब्रह्मचर्य यांच्या सहाय्याने अभ्यास करणाऱ्यांना त्यांचे दोष क्षीण झाल्यावर ज्ञान होतं निर्मल आत्म्याचं. पण म्हणजे हे सगळं कशासाठी? दोष क्षीण करण्यासाठी. चित्तशुद्धी झाल्यावर निर्मल आत्म्याचं ज्ञान होतं. त्यासाठी नेमकी कोणती साधनं करायची, कोणतं ते वर्म जे आहे ते मी आता तुला सांगणार आहे. त्यामुळे ही द्वैताची भ्रांती जी आहे ती फिटून जाईल. ही द्वैताची भ्रांती फिटून जाणं आणि अद्वैताचा अनुभव येणं हे महत्त्वाचं आहे. मी देह आहे ही विसंवादी माया आहे जी आम्हाला मायेमध्ये गुंतवून ठेवते. तर अहम ब्रह्मास्मी ही संवादी माया आहे जी त्यातनं आपल्याला मोकळ्या करण्याच्या दिशेने नेते. ज्या वेळेला परब्रह्माचा अनुभव येतो तेव्हा द्वैतच राहत नाही. ममत्वामुळे, मायेमुळे द्वैत निर्माण होतं. मी मूळचा आत्मारामच आहे. आत्तापर्यंत मी दाशरथी रामाची सगुण भक्ती करत होतोय. ती सगुण भक्ती करून मी चित्तशुद्धी केली. आत्तापर्यंत मी आत्माराम आहे याचं मला विस्मरण झालेलं होतं. त्याचं स्मरण करण्यासाठी मी नामस्मरण केलं आणि मी आत्माराम आहे ही जाणीव मनामध्ये दृढ व्हायला लागली. ही जाणीव मनामध्ये दृढ झाल्यावर आत्मानात्म विवेक, सारासार विवेक, हा विवेक विचार करायला सुरुवात केली आणि त्या विचारांवर निष्ठा ठेवून अंतर्मुख साधना, वैचारिक साधना करायला सुरुवात केली.
आता आपलं स्वरूप काय आहे हे तेव्हा मला कळायला सुरुवात होईल. ती ज्ञानाधिष्ठित उपासना असते. म्हणजे गोंदवलेकर महाराज म्हणतात, मी देह आहे, मी देह आहे असं म्हणता म्हणता मी देहाचाच झालो आणि मायेत गुंतलो. आता मी म्हणतो मी देवाचा आहे, मी देवाचा आहे, मी देवाचा आहे असं म्हणत गेल्यावर मी देवरूप होऊ शकतो. पण हे होण्यासाठी सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, सगुणोपासना जरुरी आहे. रस्ता चालून गेल्याशिवाय घर गाठता येत नाही. सगुणोपासनेशिवाय उपाधी रहित होता येत नाही आणि अंतिम गंतव्यस्थानाला जाता येत नाही. लास्ट डेस्टिनेशन परब्रह्माचं दर्शन, विमल आत्म्याचं ज्ञान, हे आपलं शेवटचं ध्येय आहे. तिथपर्यंत जायचं आहे. पण मग त्यासाठी अंतरात्म्याची उपासना, अंतरंग साधना, वैचारिक साधना करायची असेल तर आपल्याला मी देह आहे या विसंवादी मायेपासून दूर होऊन हळूहळू अहम ब्रह्मास्मी या संवादी मायेकडे जायचं आहे. आणि या संवादी मायेकडे गेल्यावर हळूहळू ती आपला हात धरून तिच्याच मार्गाने तिचाच हात धरून आपल्याला पुढे जायचं आहे. ते साधन निरूपण आहे. आणि त्यामुळे ते साधन कसं करायचं हे मात्र त्यांनी आपल्याला पुढच्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे. पण आत्तापर्यंत आपण माया म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, मायातीत झाल्याशिवाय परब्रह्माचं ज्ञान होत नाही. त्या मायेला बाजूला सारायला आसक्तीतून बाहेर पडायला हवं. नाशिवंत गोष्टींचा त्याग केला की उरतं ते फक्त सत्य ब्रह्म, असं सर्व समर्थांनी शिष्यांना सांगितलं. एखादी गोष्ट करायची असली की ती कशी करायची, त्यासाठी काय काय लागतं, काय काय अडचणी येतात, त्याचा आराखडा कसा बांधावा लागतो, तेव्हा ती गोष्ट साध्य करणं शक्य होतं. मला अंतराळवीर व्हायचं आहे, फारच भलतीच कल्पना करते मी, पण काही हरकत नाही. मना समर्थ म्हणतातच, मना कल्पना कल्पना कल्पिता कल्पकोटी. मला अंतराळवीर व्हायचं आहे असं म्हणून मी जर यानात जाऊन बसले, यानवरती उडालं, मी अंतराळवीर झाले, असं होत नसतं. त्यासाठी आधी मला यानाची माहिती करून घ्यावी लागते, त्याच्या यंत्रसामग्रीची माहिती करून घ्यावी लागते, त्यात राहताना काय काय अडचणी येतात, त्याला तोंड कसं द्यायचं, त्याची प्रॅक्टिस करावी लागते. या सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग घ्यावं लागतं. हे तर व्यवहारातलं उदाहरण झालं, पण परब्रह्माचं आत्मस्वरूपाचं ज्ञान घ्यायचं आहे. व्यवहारातलं उदाहरण देताना बुद्धीच्या सहाय्याने या सगळ्या गोष्टी, मनबुद्धी, धैर्य वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये असतील तर ते साध्यही होतं. पण परब्रह्माचं आत्मस्वरूपाचं ज्ञान आत्मज्ञान करून घेणं एवढं सोपं नाही, कारण ते इंद्रियातीत आहे, बुद्धीच्याही अतीत आहे, मनबुद्धी चित्त या सगळ्याच्या अतीत आहे, अगम्य आहे. आणि त्यासाठी काही प्रयत्न करून आपल्या जीवनाची आखणी करायला लागते. ती साधनं अंगात बाणवावी लागतात. साधन चतुष्टय करून विषय वासना समूळ नष्ट कराव्या लागतात, त्या गळून पडाव्या लागतात, नष्ट करण्यापेक्षा गळून पडाव्या लागतात. आणि यासाठी अनुभवी व्यक्तींचा, संत सज्जनांचा, जाणत्याचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. ती साधनं कोणती करायची हे समर्थांनी पुढच्या ह्याच्यामध्ये म्हणजे साधन निरुपण या समासामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. ते आपण पुढच्या वेळेला बघणार आहोत. इति श्री आत्माराम सांगेल पुढे साधन वर्म, जेणे भिन्नत्वाचा भ्रम तुटोन जाये श्रीराम. हे साधन कसं करायचं त्याचं वर्म समजलं की मायेचाच हात धरून मायेचा त्याग कसा करायचा त्याचंही वर्म आपल्याला समजतं. कारण तिथे भिन्नत्व, भ्रम हे सगळे तुटून जातात आणि माया आपला हात सहजपणे सोडून देते आणि ती माघारी फिरते. तिचा त्याग करावा लागत नाही, ती आपोआप गळून पडते. असं हे जे साधन निरूपण आहे ते काय आहे, त्या साधनाचं वर्म काय आहे हे समर्थ आपल्याला पुढच्या ह्याच्यात सांगणार आहेत. तोपर्यंत इथेच थांबू. जय जय रघुवीर समर्थ.